संध्याकाळी भोपळ्याच्या बिया आणि ब्लूबेरी खाणं फायदेशीर हे तुम्हाला माहिती आहे का? दिवस संपल्यावरती थकवा जाणवत असेल तर एक तुम्हाला पर्यायी नाश्ता म्हणून भोपळ्याच्या बिया आणि ब्लूबेरी तुम्ही खाऊ शकता, कारण याच्यामध्ये भरपूर पौष्टिकता आणि त्याचे विविध फायदेसुद्धा आहेत. भोपळ्यांच्या बियामध्ये मॅग्नेशियम, झिंक, लोह आणि आरोग्यदायक चरबीसारख्या पोषक तत्वांचा समावेश असतो आणि ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात, जे हृदयाचं कार्य व्यवस्थित ठेवतात. शिवाय जळजळ कमी करणे आणि आपली प्रतिकारशक्ती वाढवणे यासाठी सुद्धा मदत करतात. भोपळ्यांच्या बियांना पेपिटास असेही म्हणतात. मुठभर जर आपण ह्या भोपळ्याच्या बिया खाल्ल्यात तर आपल्याला मॅग्नेशियम, झिंक आणि लोह मिळते. भोपळ्यांच्या बियांमध्ये ट्रिप्टोफॅनच्या उपस्थितीमुळे झोपसुद्धा छान लागते आणि स्नायू आणि मज्जातंतूंच्या आरोग्यास मॅग्नेशियम खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. ब्लूबेरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात. विशेषतः अँथोसायनिन्सने ते समृद्ध असतात आणि वजन व्यवस्थापनासाठी ती खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. ब्लूबेरीमध्ये असलेली संयुगे त्यांच्या शक्तिशाली दाहक विरोधी आणि कर्करोगाविरोधी गुणधर्मासाठी सुद्धा ओळखली जातात.